राजकुमार हिरानीला का वाटलं मी गांधी करेन? मी गेलो होतो वेगळ्याच रोलसाठी त्या तिकडे, त्याने मला बोलवलं होतं. लगे रहो मुन्नाभाईमध्ये विद्या बालनच्या ह्यांचं गांधी भक्त असलेल्या आजोबांचा ओल्ड एज होम असतं, सेकंड इनिंग्स होम.
हां. हं. हं, हो. हं. हं.
तर त्याच्यात जे चक चक्रम चक्रम हात जे असतात सात आठ लोक, त्यातल्या एकाचा रोल मला गेला होता.
कॅरेक्टर सगळे होते. हां, म्हातारे वयस्कर सगळे.
तू जे म्हणाले मग मी जे त्यावेळेला मी त्या वयाचा नव्हतो, म्हणजे तर त्यांनी सांगितलं तू करशील का हा रोल?
हां. हं. हं.
तर म्हटलं करीन ना, मला आवडेल करायला. म्हणजे कधी तो मला ते हे आवडली स्टोरी त्याची, गमतीशीर होती.
स्टोरी, हां. हं.
एक डॉन डॉनसारखा माणूस आणि गांधींना एक एकत्र आणणं म्हणजे त्याच्यावर इन्फ्लुएन्स होतो गांधींचा.
बरोबर.
तर तर तो आणि बघत राहिला होता बराच वेळ, हा का बघतोय? तर तो म्हणाला मग की let me try you for Gandhi's role. म्हणजे मी गांधी? आणि मग त्यांनी ट्रायल घेतली ती, आणि मला मेकअप म्हणून बाकीचं सांगितलं की बऱ्याच बॉलिवूडच्या ॲक्टर्सना, त्या विधू विनोद चोप्रा प्रोड्युसर होते, त्या विधू विनोद चोप्राच्या ते लगे रहो मुन्नाभाईमध्ये गांधींचा रोल करण्यामध्ये इंटरेस्ट होता बऱ्याच लोकांना.
हां.
तर त्यांनी मला ट्रायल सांगितलं, ट्रायल घेतली माझी, हँडीकॅमने शूट केलं.
हं. हं.
ठीक आहे, मी विसरून गेलो. म्हटलं बऱ्याच लोकांना इंटरेस्ट आहे. त्यांनी मला फोन केला, म्हटलं तुम्हाला तुमचे रिझल्ट फॅन्टॅस्टिक आहेत, यू आर डुईंग गांधी म्हणून. तोच पहिला कॅरेक्टर.
वॉव!
सांगायचा मुद्दा की या डायरेक्टर्सना म्हणजे माझा माझ्यावर आहे त्याच्यापेक्षा जास्ती विश्वास त्या डायरेक्टर्सचा माझ्या कॅपेबिलिटीवर किंवा माझ्या काय म्हणतात टॅलेंटवर होता असं दिसतंय.
होता. हं.